करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
निर्णायक क्षणी शाहू महाराजांनी लीड घेतलेला आहे आणि विजयाच्या समीप आहेत, काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की मला मनापासून आनंद होतोय. शाहू महाराजांची आणि माझे वडील अरुण नरके साहेबांची 50 वर्षाची मैत्री आहे आणि त्यामध्ये राजकारणामध्ये सुद्धा मला वाटतं मी भरपूर प्रयत्न केले, पण त्याच्यानंतर मला वाटतं एक चांगला निर्णय घेणं हा महत्त्वाचं होतं आणि याच्यापुढं बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यामुळे मला PN साहेबांची खूप मनापासून आठवण येते, कारण मी आणि PN साहेब करवीरमध्ये आम्ही दोघांनी एकत्र काम केलं आणि याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त या यशामध्ये हातभार लावण्याचा प्रयत्न केला. पण हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज कोल्हापूरसाठी जो गादीचा मान होता तो कोल्हापूरवासियांनी दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी करवीर विधानसभेच्या माध्यमातून पन्हाळा गगनबावडा या माध्यमातून चांगलं काम करू शकलो आणि महाराजांना चांगल्या पद्धतीने हातभार लावू शकतो, याचं मला खूप भाग्य वाटतं.
आजचा विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
मला वाटतं या विजयाचं श्रेय महाराजांचं असलेलं आजपर्यंतचं काम आणि म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जे कोल्हापूर जिल्ह्याचं नेतृत्व जे बंटी साहेब करत आहेत त्यांचं, आणि मला वाटतं महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत, स्पेशली मी उद्धव साहेबांचं नाव घेऊ इच्छितो, मी संजय राऊत साहेबांचं नाव घेऊ इच्छितो, शरद पवार साहेबांचं नाव इच्छितो आणि मला वाटतं कोल्हापूर जनतेचा हा विजय आहे, त्यामुळे कोल्हापूर जनतेचं नाव मी घेऊ इच्छितो आणि सगळ्यांना कोल्हापूरच्या पुढच्या 5 वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीनं मी महाराजांच्याबरोबर काम करेन आणि माझे जे व्हिजन जे मी मांडलं होतं ते महाराजांच्या रूपातून मला प्रयत्न करतून चांगलं कोल्हापूरला याच्यापुढे नेता येईल याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
काही महिन्यावर आमदारकी आहे, हा गुलाल सुरुवात समजावी का?
मला वाटतं गुलालची सुरुवात झाली आहे तर मला वाटतं नेते वरिष्ठ लोक याच्याबद्दल ठरतील. कार्यकर्ता म्हणून मी काम करत राहणं हे माझं काम आहे आणि ते मी करतच राहील.
धन्यवाद सर. तर हे होते चेतन नरके. कोल्हापूर लोकसभेसाठी अंतिम टप्प्यात त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय मला सफल ठरला आणि या असं ज्यावेळी आम्ही मतदानासाठी जे राबलो ते सत्कारणी लागलं, असं थेट मत चेतन नरके यांनी म्हटलेलं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi.